नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. लोकसभा निवडणुकीत महायुतीसोबत राहिलेले राज्यातील अनेक नेते विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महाविकास आघाडीचा रस्ता धरू शकतात. अकलूजचे रणजित सिंह मोहिते पाटील, पंढरपूरचे प्रशांत परिचारक, इंदापूरचे हर्षवर्धन पाटील, पुण्यातील बापू पठारे, भुईपचे मदन भोसले आणि कागलचे समरजित घाटगे या प्रमुख नेत्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांसोबत त्यासाठी पडद्याआडून चर्चा सुरू असल्याची माहिती समोर आली आहे. एकनाथ शिंदेसोबत 2.5 वर्षांपूर्वी सरकार स्थापन केलेल्या भाजपाने लोकसभा निवडणुकीमध्ये फायदा होईल या अपेक्षाने अजित पवारांच्या राष्ट्रवादीला देखील महायुतीत सामील करून घेतले. वर्षानुवर्ष कट्टर विरोधक राहिलेल्या नेत्यांनी अनेक मतदारसंघात लोकसभेसाठी मोट बांधण्यात आली, पण आता विधानसभा निवडणुकीत उमेदवारी मिळवण्यासाठी महायुतीतील अनेक दिग्गज नेते पुन्हा महाविकास आघाडीकडे परतण्याच्या तयारीत आहेत. कागलच्या समरजित घाटगे यांनी मोकळ्या करून दिलेल्या या वाटेने येणाऱ्या दिवसांमध्ये अनेक बड्या नेत्यांचा परतीचा प्रवास होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. भाजपाचे विधान परिषदेचे आमदार रणजित सिंह मोहिते पाटील शेजारच्या माढा विधानसभा मतदारसंघातून तुतारीकडून निवडणूक लढवू शकतात. चुलत बंधू धैर्यशील मोहिते पाटील यांच्या लोकसभेच्या प्रचाराची पडद्याआडून धुरा सांभाळलेले रणजित सिंह आता उघडपणे भाजपाला सोडचिठ्ठी देऊ शकतात. माढा विधानसभा मतदारसंघातील विद्यमान आमदार बबनदादा शिंदे हे सध्या अजित पवारांच्या पक्षात असले तरी गेल्या काही दिवसांपासून ते देखील सातत्यानं शरद पवारांच्या भेटी घेत असून स्वतःच्या मुलाला तुतारीवरून लढवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आता शिंदे की मोहिते यांचा निर्णय शरद पवार ऐनवेळी घेण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूया आता पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.